नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामधील आपण 5 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न बघा 6 नंबरचा काय आहे. जर एका अंकगणिती श्रेणीच्या तिसऱ्या व आठव्या पदांची बेरीज 7 असेल आणि सातव्या व 14व्या पदांची बेरीज वजा 3 असेल तर दहावे पद काढा. म्हणजे एक अंकगणिती श्रेणी आहे, त्यामधल्या तिसऱ्या आणि आठव्या पदाची बेरीज ही किती आहे, 7 दिलेली आहे त्यांनी, आणि सातवं आणि जे 14वं पद आहे तिची बेरीज त्यांनी वजा 3 दिलेली आहे. तर त्यातलं दहावं पद आपल्याला काढायचं आहे. मग आपण T3 plus T8 किती 7, T7 plus T14 is equal to -3, म्हणजे T7 अधिक T14 बरोबर वजा 3. आणि T10 काढायला सांगितलं आहे आपल्याला. T1 म्हणजे ए माहीत नाही आहे, त्यातला सामायिक फरक म्हणजे डी हा पण माहीत नाही आहे. तर आपल्याला आधी ए काढावं लागणार आहे, डी काढावं लागणार आहे आणि मग आपल्याला T10 काढावं लागणार आहे. आता इथे बघा TNचं सूत्र घेतलं आहे, त्यामध्ये आपण काय केलेलं आहे, T3 T3साठी आपण काय केलेलं आहे, T3 बरोबर ए अधिक 3 एन म्हणजे 3 घेतलेला आहे, टी वजा 1 3 वजा 1 गुणिले डी, म्हणून T3 बरोबर ए अधिक 2 डी. आता इथे T8 म्हणजे T8 हा किती आहे, ए अधिक 8 वजा 1 गुणिले डी, म्हणजे T8 बरोबर किती मिळाला आपल्याला, ए अधिक 7 डी. आता उदाहरणातली जी पहिली अट आहे की काय आहे की T3 आणि T8ची बेरीज 7 आहे. मग आपण ही जे दोन आपल्याला T3 आणि T8 मिळाले त्यांची इथे बेरीज केलेली आहे. ती बेरीज काय मिळाली आपल्याला, 2 ए अधिक 9 डी बरोबर 7. हे झालं समीकरण नंबर 1. आता त्याचप्रमाणे जी दुसरी अट आहे त्या अटीनुसार काय आपण आपल्याला सांगितलं आहे T7 आणि T14 यांची जी बेरीज येते ती किती येते, <coughs> वजा 3 येते. म्हणून ए म्हणजे ती बेरीज केल्यानंतर आपल्याला काय मिळाले, 2 ए अधिक 19 डी बरोबर वजा 3. हे झालं समीकरण नंबर 2. आता आपल्याला काय करायचं आहे, समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करायचं आहे. त्याप्रमाणे आपण केलं, मग आपल्याला डी किती मिळाला इथे, वजा 1. आता डी बरोबर वजा 1 मिळाल्यावरती ती जी किंमत आहे ती आपण काय करणार आहोत, समीकरण 1 मध्ये ठेवणार आहोत. त्याप्रमाणे आपण ती ठेवली, मग आपल्याला एची किंमत मिळाली, ती मिळाली ए बरोबर 8. मग याप्रमाणे आपण काय करणार आहोत, आता T10 काढायचं आहे म्हणून TNचं सूत्र लिहून घेतलं, त्यामध्ये ह्या किमती ठेवल्या. किमती ठेवल्यानंतर आपण जे गणित पुढे सोडवलं त्यानुसार आपल्याला T10ची किंमत किती मिळाली, वजा 1. म्हणजे आपल्याला त्यांनी काय काय विचारलेलं होतं, ए विचारला होता, ए म्हणजे T1 विचारला होता, त्यानंतर डी म्हणजे सामायिक फरक विचारला होता आणि T10 विचारला होता. ते ह्या तीनही किमती आपण इथे काढलेल्या आहेत. अशाप्रमाणे आपला प्रश्न क्रमांक 6वा सोडून झालेला आहे. इथे आता प्रश्न क्रमांक 7 बघा काय आहे. एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद वजा 5 आणि शेवटचे पद 45 आहे. जर त्या सर्व पदांची बेरीज 120 असेल तर ती किती पदे असतील आणि त्यांचा सामायिक फरक किती असेल. आता पहिलं पद म्हणजे ए म्हणजे T1 दिलेला आहे वजा 5, शेवटचं म्हणजे TN हे जे पद दिले आहे ते किती दिलेलं आहे आपल्याला त्यांनी 45 दिलेलं आहे. आणि म्हणजेच त्यांनी काय सांगितलं आहे की T1 पासून TN पर्यंत सगळ्या पदांची बेरीज जर केली तर ती आपल्याला किती मिळते 120. मग ती पदं किती आहेत आणि त्यातला सामायिक फरक किती आहे त्यात आपल्याला काढायचं आहे. माझी दिलेली माहिती आहे ती आधी लिहून घेतली. SN इथे त्यांनी 120 दिला आहे, एन काढायचा आहे, डी काढायचा आहे. SNचं सूत्र घेतलं, त्यामध्ये या सगळ्या किमती लिहिल्या, पुढे हे गणित सोडवलं. सोडवल्यावरती आपल्याला एनची किंमत मिळते, ती मिळते 6. आता पुन्हा एकदा SNचं सूत्र घेतलं, त्यामध्ये या सर्व किमती ठेवल्या, ते गणित पुढे सोडवलं, त्यावेळी आपल्या डीची किंमत मिळाली 10. आपल्याला त्यांनी डी आणि एन विचारला होता, तर अशा प्रकारे आपल्याला डी आणि एन दोघांच्या किमती इथे मिळालेल्या आहेत. तर दिलेल्या म्हणून मग आपल्याला काय म्हणू शकतो आपण की दिलेल्या अंकगणिती श्रेणीत 6 पदे असतील व त्यांचा सामायिक फरक 10 असेल. याप्रमाणे आपल्याला प्रश्न क्रमांक 7चं उत्तर मिळालेलं आहे. इथे प्रश्न क्रमांक 8 बघा काय आहे. 1 ते n नैसर्गिक संख्यांची बेरीज 36 आहे, तर एनची किंमत काढा. म्हणजे SN बरोबर 36 सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला, आणि एन बरोबर किती ते काढायचे सांगितले. मग आता 1 ते n नैसर्गिक संख्यांची बेरीज SN बरोबर n कंसात n अधिक 1 कंस पूर्ण छेद 2. म्हणून SNची किंमत किती आपल्याला इथे दिलेली 36, ती आपण लिहून घेतली. तर पुन्हा n कंसात n अधिक 1 कंस पूर्ण छेद 2, हे दोन जे भागिले ते इकडे काय झालेले आहेत, गुणिले झालेले आहेत. पुढे n कंसात n अधिक 1 म्हणजे 36 दुने 72 आणि ह्या एननी ह्या कंसाला गुणल्यावरती n वर्ग अधिक n. मग आता हे आपण काय केलेलं आहे, सरळ रूपामध्ये हे समीकरण लिहून घेतलेलं आहे. मग आता 72चे आपल्याला जर अवयव पाडायचे असतील तर ते आपण इथे पाडून घेतलेले आहे. आता वजा चिन्ह 72च्या पुढं असल्यामुळे आणि मधल्या पद पद अधिक असल्यामुळे आपल्याला काय केलेलं आहे, आपण इथे 8 जे आहे त्याला वजा केलेलं आहे आणि 9ला अधिक केलेलं आहे, कारण इथे एक एन आहे. एक इथे काय दिलेलं पण लिहित नाही, म्हणून हा एन म्हणजे एक एन आहे, म्हणून एक इथे राहायला पाहिजे, म्हणून 9तून 8 गेल्यावरती खाली राहतात 1. मग आता हे जे अवयव पाडल्यावरती इथे बघा आपण ह्याप्रमाणे हे समीकरण लिहून घेतलेलं आहे. हे पूर्ण उदाहरण आपण इथपर्यंत सोडवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एन बरोबर वजा 9 आणि एन बरोबर 8 असं उत्तर मिळतं आहे. परंतु एकूण नैसर्गिक संख्या ऋण नसतात, त्यामुळे वजा 9 हे एन बरोबर वजा 9 हे काय आहे आपण ग्राह्य धरू शकत नाही. म्हणून एन बरोबर 8 आणि एन बरोबर हे जे 9 आहे ते नाही आहेत, कारण त्याला वजा चिन्ह आहे, म्हणून एन बरोबर 8 म्हणजे एनची किंमत 8 आली. <coughs> जे त्यांनी आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं होतं एनची किंमत ती आली 8. याप्रमाणे आपला प्रश्न क्रमांक 8वा सोडून झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 6, 7 आणि 8 सोडवलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.